धर्मराज चैत्रम गायकवाड, जांबेगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे मी. शंकर भाऊंच्या काम पाहता आज जो जनसमुदाय जमलेला आहे मतदानरूपी, त्या मतदानातून असं सांगता येते की कमीत कमी 70 ते 80% जांब्यातून मतदान भाऊंलाच होणार आहे.
ओके.
आणि गुलाल 23 तारखेचा भाऊंलाच उधळायचा आहे.
हा, तुमचं पण.
मी गणेश सोपान गायकवाड, जांबे येथील माजी सरपंच. आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय शंकरभाऊ हिरामन मांडेकर यांच्या बूथवरती या ठिकाणी काम करत असून सर्वांचं या ठिकाणी मतदान केल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद संपूर्ण या गावामध्ये नसून पूर्ण तालुक्यामध्ये भाऊंना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
आता सकाळपासून आम्ही मतदान चालू झाल्यापासून पाहतोय, लोकांचा उत्साह अतिशय मोठा आहे आणि तालुक्याला अनेक वर्षानंतर संधी मिळाली आहे आणि युवकांनी, ज्येष्ठांनी, सर्व सहकाऱ्यांनी मुळशी तालुक्याने जे इलेक्शन हातात घेतल्यासारख्या ठिकाणी सर्व बूथवर दिसत आहे. त्यामुळे कल हा नक्कीच आमच्या विचाराचा राहील.
तरी आतापर्यंत किती टक्के मतदान झालं आणि किती टक्के होईल?
आत्तापर्यंत माझ्या माहितीने 20-25% आसपास गेलेले आहे मतदान.
अच्छा.
आणि 65 ते 70च्या टक्के जाईल.
70 टक्क्यापर्यंत जाईल.
हो, जाईल 100.
Very good. तरी काय वाटतं तुम्हाला?
आमच्या भाऊच येणार.
विजय म्हणजे आमचाच विजय.
आमचा भाऊच येणार.
गुलाल आमचाच आहे ना. भाऊंचा.
आमच्याकडे मतदान 70% होतंय आणि 2,10,000 पैकी समजून घ्यायचं काय होतं.
Very good, very good.
आता फक्त गुलाल उधळायचा राहिलेला आहे, बाकी काय नाही, सगळं
बर
उलट बाकीचे काही शब्द
झालेलं आहे काम.
बर बर बर.
तुम्ही टाका त्याच्यात चांगले.
<laughs>